आज आपण जाणून घेऊया सुरवंटापासून फुलपाखरू कसं तयार होते आणि मी त्याला कसं वाचवण्याचा प्रयत्न केला. इथे बघा, या झाडावर अशा छोटे छोटे सुरवंट जेव्हा तयार होतात ना, ते तुम्हाला दिसत आहेत काय बघा, अशा प्रकारे असतात ते. आणि ते काय होते, ते जेव्हा तयार होतात तेव्हा त्याला बरेच प्रकारचे कीटक असतात, पाल असते, मकडी असते, पक्षी असतात, ते त्यांना बिलकुलच ठेवत नाही. कारण हे मी बऱ्याचदा बघितलं, भरपूर प्रमाणात ते इथं झाडांवर असतात. पण यावेळेस मी काय केलं, एका नेटच्या साहाय्याने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि बघा हे हळूहळू मोठे होत होते. तसं तर मी पहिले काही वेगळ्या याच्यात ठेवले आहे, तो व्हिडिओ नक्कीच येणार आहे तुमच्यासमोर दाखवून मी. बघा अशी अवस्था बदलत राहते आणि ज्या दिवशी होते ना त्या दिवशी बघा बटरफ्लायचे फुलपाखराचे पूर्ण रंग दिसतात आणि हे आपल्याला पॉलिनेटरचं खूप मोठं काम करत असतं. आणि पक्ष्यांना तर दुसरं काही बरेचसे किडे त्यांना खायला मिळतील आणि हे सुंदर जे आपल्याला मदत करतात, आपण त्यांची थोडी मदत करून बघूया. म्हणून बघा ह्या नेटच्या साहाय्याने मी झाकून ठेवलं होतं आणि जेव्हा फुलपाखरू हे तयार झालं पहिलं तेव्हा मला खूप आनंद झाला. मी अशा हळुवारपणे ते हातामध्ये घेतलं आणि हळुवारपणे एका मोठ्या झाडावर ठेवलं आणि त्याच्यावर मी काय केलं, हे लगेच उडायला लागत नाही, कारण यांचे पंख जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत हे झाडावर फिरतात, पक्ष्यांनी नाही खावं म्हणून मी परत एका नेटच्या साहाय्याने या झाडावर ठेवून दिलं आहे. गुलाबाचे हे थोडं मोठं झाड आहे आणि ते छोटं होतं. अशा प्रकारे ते बऱ्याच वेळ रेस्ट करत असते आणि नंतर त्यांचे पंख सुकले की ते इतक्या लवकर उडतात की आपल्याला ह्या अनुभवसुद्धा घेता येत नाही, स्पर्शसुद्धा करता येत नाही. आणि तेच झालं, आता बऱ्याचपैकी हे चालायला लागलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि काही वेळानंतर माझे कामं झाल्यानंतर मी परत आली बागेमध्ये. बागेमध्ये आल्यानंतर बघा मी असं काढल्याबरोबर ते इतक्या लवकर उडून गेलं की डायरेक्ट वरच्या वेलावर ते जाऊन बसलेलं होतं आणि वेलावरसुद्धा तो बराच वेळ आराम करत होता, इथं बघू शकता. आणि काही वेळानंतर आले तर मी होतं, मग नंतर त्याचे पंख सुकले किंवा हवेने तो वेल हलला असेल तर तेव्हा ते उडून गेलं. अशा बऱ्याच वेळ फुलपाखराचा अनुभव मला आलेला आहे आणि मी वाचवण्याचा प्रयत्न केला. पहिले पण मला पण असंच वाटत होते, आपल्या हे झाडाचे सर्व पानं खाऊन घेतील आणि झाड खराब होईल, पण आता मला असं पानं खराब झाल्यावर आपल्याला काही फरक पडत नाही. बघा आता दुसरं पण असं तयार होत आहे, दुसऱ्या दिवशी दुसरं तयार झालेलं आहे आणि एकामागं एकच सुरवंटामध्ये गेलं होतं. बघा अशा हळूवारपणे मी बाहेर काढत आहे त्याला, बाहेर काढून परत त्या गुलाबाच्या झाडावर ठेवते आणि एक नेट त्याच्यावर झाकून ठेवते. या झाडावर राहिला तरी चालेल, पण कसं मी म्हटलं त्याला मोकळ्या झाडावर ठेवावं म्हणून मी हा प्रयत्न केलेला आहे. आणि हा अनुभवसुद्धा मला परत मिळणार नव्हता असा हातावर घेण्याचा वगैरे. पण हे घेताना ना खूप काळजी घ्यावी, त्यांच्या पंखांना काही व्हायचं नाही किंवा त्यांच्या पायालासुद्धा काही होऊ द्यायचं नाही, कारण त्यांना उडताच जर आला नाही तर एवढी मेहनत आपली वाया जाईल. कारण मी भरपूर मेहनत घेतलेली आहे यावेळेस, त्यांच्यासाठी खूप लक्ष दिलेलं आहे. पहिले तर मला असं वाटलं होतं की दोनच आहे, म्हणजे सुरुवातीला मीच बघितले होते 3 सुरवंट तयार होत आहे, पण काही दिवसांनी एक खाली गेलं होतं आणि मग मी काल 2 झाल्यानंतर मी तो कापड काढणार होती, पण अचानक मला वाटलं नाही पहिले तर 3 होते, तर एक वेळा बघून घ्या. बघा किती सुंदर फुलपाखरांचे रंग तुम्हाला दिसत असेल.
खूप सुंदर फुलपाखरू तयार झालेलं होतं, बघूनच खूप छान आनंद वाटला. आणि एवढी काळजी घेतल्यानंतर ते उडेपर्यंत तर मी त्यांच्यावर लक्षच ठेवून असते. म्हणजे मी इथे थांबले तर नाही, पण एका कापडाच्या साहाय्याने त्याला झाकून ठेवलेलं होतं. आणि दुसरं फुलपाखरू पण सुद्धा आपलं खूप छान झालेलं होतं. आणि जेव्हा मी काढलं ना तेव्हा थोडं ते खूप आतमध्ये जाऊन बसलेलं होतं, हळूवारपणे माझ्या हातावर आलं. आणि ते बऱ्याच वेळ इथं रेस्ट करत होतं, त्यांना अशी रेस्ट करू द्यावी. आणि नंतर ते उडायला झालं की बघा आता याच्यातच असं उडत होतं, म्हणून मी हे नेट काढले आणि ते इतके पटकन उडून गेलं, मला परत दिसलं पण नाही. आता आपलं तिसरं सुरवंट पण तयार झालेलं आहे तिसऱ्या दिवशी. हे एकामागे एकच झाले आहे, एकामागे एकच ते एक कोश तयार होते त्याच्याभोवती, त्याच्यामध्ये ते गेलेलं होतं. इथे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते तिसरंही झालं आहे म्हणून, त्याच्यातूनही रंग दिसायला आले होते, पण ते बरोबर आलं नाही कॅमेऱ्यामध्ये. आणि असे सुखकर प्रवास झाल्यामुळे तर मी तर खूप आनंदी झाली आहे, कारण एखादी गोष्ट आपण खूप मेहनतीनं करतो आणि ते असं झालं ना तर खूप आनंद होते. आणि यावेळेस मी बघा 3 फुलपाखरं अशी खूप छान वाचवू शकली. आणि मी तुम्हाला बोलली होती की मला असं वाटलं की दोनच आहे, मी कापड काढून पण ठेवलं काही वेळानंतर, पण माझ्या लक्षात आलं आणि मी हळू सगळीकडे बघायला लागले तर मग मला तिसरंसुद्धा दिसलं होतं ते, म्हणून मग मी परत नेट झाकून ठेवली होती. मग नंतर तिसरं फुलपाखरू तिसऱ्या दिवशी तयार झालेलं आहे. बघा हळूवारपणे घेतलं आणि परत मी त्या गुलाबाच्या झाडावर ठेवलं, वरून नेट ठेवली, कारण की पक्ष्यांनी एवढ्या लवकर ते उडत नाही ना त्याच्यामुळं. आणि अजून वेगळ्या प्रकारे मी फुलपाखरू कसं वाचवलं तो व्हिडिओ नक्की तुम्हाला घेऊन येईन. तुम्हाला आवडला का हा प्रवास नक्की सांगा. हा छोटासा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला पण थोडीशी माहिती मिळाली का हे पण सांगा. कारण काय झालं, जेव्हा मला माहीत नव्हतं ना, मी पण ते अळी समजून किडा समजून ते काढून टाकायचे, पण एखाद्या व्हिडिओमध्ये मला माहीत पडलं याच्यापासून फुलपाखरू तयार होते आणि एक मी झाडावर कसं तयार होते याचा अनुभव घेतलेला होता आणि ते पण त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण नक्की बघा. आणि तेव्हा एवढी माहिती नव्हती, पण आता हे सर्व बघितलं आणि आता परत केलं तर आता जास्त माहिती मिळाली आहे. आणि अजून वेगळ्या प्रकारे मी कसे वाचवले ते पण तुम्हाला व्हिडिओ नक्की दाखवेल. पण मला लगेच माझ्या लक्षात आलं याच्यापेक्षा जर झाडावरच वाचवता आलं तर किती चांगलं होईल. आणि झाड छोटं असल्यामुळे मी एका नेटच्या साहाय्याने त्याला पॅक करू शकले आणि नंतर इथं ठेवलं. बघा इथं रेस्ट करत होतं तर खूप छान तिन्ही फुलपाखराचे रंग मला असं वाटते जे लिंबाच्या झाडावर होते ना ते असेच होत असेल, आणि गोड लिंबाच्या झाडावर आणि लिंबूच्या झाडावर मी बघितलेले आहे. अजून बेलाच्या झाडावर सुद्धा होते असं पण ऐकलेलं आहे मी, पण माझ्याकडे हे दोन झाडं आहे आणि छोटंसं झाड असल्यामुळे मी हे असा प्रयत्न माझा छान झाला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बघा आता तिसरं पण आपलं उडून चाललं, आता आपल्या बागेमध्ये येईल हे, कारण फुलं असल्यामुळे रस प्यायला नक्की येईल. पण कसा वाटला छोटासा व्हिडिओ नक्की सांगा. आणि बघा हे पण पटकन उडून गेलं, अशा प्रकारे खूप छान वाटलं.